आणि Baramati Loksabha मतदारसंघातील सन्माननीय नेते आणि आजच्या या युवक मेळाव्याला इथं उपस्थित या लोकसभा मतदारसंघातील महायुतीतील सर्वच माझ्या युवक सहकारी बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, खरं तर बारामती लोकसभेच्या 2024च्या या निवडणुकीमध्ये प्रचाराच्या निमित्तानं दुपारी 2 वाजता बीडहून निघालो. म्हणजे आम्ही मराठवाड्यात आणि 5.5 तासाचा प्रवास करून बापू आपल्या सासवडला इथं आलो आहे. माझ्या अगोदरच्या अनेक मान्यवरांनी अनेक कारणं या लोकसभेची सांगितली. प्रत्येकानं सांगितलं की ही लोकसभेची निवडणूक लोकसभेच्या या देशाच्या हितासाठी किती महत्वाची आहे. ही निवडणूक इथं भाऊबंदकीची नाही, ही निवडणूक देशाचे प्रधानमंत्री मोदी होणार का आणखी कोण होणार याची आहे. आता माझ्या आमदार महोदयांनी सांगितलं आणि त्या ज्या घटनेचा वर्णन करत होते त्यावेळेस मला आठवत होतं की बहुतेक काल परवा कुंजीर साहेबांनी आर्टिकल 370 बघितला असावा. देशाच्या प्रतिष्ठेसाठी ही निवडणूक किती महत्वाची हे एकीकडे सांगितलं जातं. पण मी आज भाषणाच्या सुरुवातीला मराठवाड्याच्या दुष्काळी बीड जिल्ह्यातून जो पूर्वीचा उस्मानाबाद आणि आत्ताचा धाराशिव आहे तोही दुष्काळी आहे, तिथून पश्चिम महाराष्ट्रातल्या बारामतीमध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये पवारांच्या घरी जी आमची मराठवाड्याची लेक सून म्हणून दिली गेली, ज्या सुनला आज बाहेरचं म्हणलं जातं, त्या सुनाला विजय करण्यासाठी मी आपल्याला हात जोडून म्हणजे माझ्या बहिणीला विजय करण्यासाठी इथं आलो आहे. हा माझ्यासाठी प्रतिष्ठित.
ही निवडणूक माझ्या मराठवाड्याच्या मातीसाठी प्रतिष्ठेची, ही निवडणूक मराठवाड्यातल्या प्रत्येक माय माऊलीसाठी प्रतिष्ठेची आहे, जी आज पश्चिम महाराष्ट्रात सून म्हणून आलेली आहे. ही निवडणूक माझ्या मराठवाड्यातल्या आणि या पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रत्येक माय माऊलीसाठी प्रतिष्ठेची, अभिमानाची, स्वाभिमानाची आहे की घरी सून आली तरी आपण तिला लेक मानतो. याची शिकवण आज कुठेतरी या निवडणुकीत 2024 विसर पडायला लागला आणि एवढी संकुचित मनोवृत्ती व्हायला लागली या निवडणुकीत की या देशाचं भवितव्य ठरवायचं आहे. या लोकसभेच्या निवडणुकीतून एका परिवाराचं भवितव्य ठरवायचं आहे. हे मात्र आपल्याला या निवडणुकीत नक्की ठरवावं लागेल. एकीकडे मोदी आहेत, ज्यांनी संबंध देशाला, देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक जाती धर्मातल्या माणसाला स्वतःचा कुटुंब म्हणून 10 वर्षामध्ये जगाच्या पाठीवर एवढं प्रतिष्ठित देशाला केलं. कदाचित आपल्यापैकी अनेक जणांना माहित आहे का नाही, माहित असेलही, पण आज मोदी साहेबांनी आपल्या देशाची प्रतिष्ठा एवढी वाढवली आहे की जर इतर देशातला एखाद्या पंतप्रधानाच्या मंत्रिमंडळातला मंत्र्यांनी आपल्या देशाच्या विरोधात एक शब्द जरी बोलला तर त्या देशाच्या प्रधानमंत्र्याला त्याच्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्याला काढून टाकावं लागतं. ही प्रतिष्ठा मोदी साहेबांनी या 10 वर्षात या देशाची जगात दिली. ही निवडणूक यासाठी महत्वाची आहे. ही निवडणूक यासाठी महत्वाची आहे. मी आता बापूंना सांगत होतो, मधल्या काळामध्ये जे काय चाललं होतं, ते बापूंना सांगितलं की जी 11 तारखेला सभा झाली या पुरंदरमधली ऐतिहासिक सभा, ज्या सभेला तुम्ही वेगवेगळे नाव दिले असतील, पण ती सभा संपल्यावर आदरणीय दादांना मी फोन करून त्या विजयी सभेला, त्या सभेला मी नाव दिलं. ती म्हणलं ती जी सभा झाली पुरंदरची, बापूंच्या सोबत तुमची एकत्रित ती सभा म्हणजे विजयाचीच सभा आहे. आणि Baramati Loksabha मतदारसंघाचा निकाल बदलणारी ती सभा. पण ही एकीकडे परिस्थिती पाहत असताना आपल्या जवळ पुणे आहे. भविष्यात आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली, बापूंच्या नेतृत्वाखाली हा परिसर सुद्धा कदाचित पुण्यापेक्षा मोठा होईल आणि त्याला फार काय वेळ लागणार नाही. येणारे 5 वर्षांचे मोदींचे आणि मोदींच्या पाठीमाग आमच्या सुनेत्राताई उभ्या राहिल्या खासदार म्हणून या भागाच्या, तर 5 वर्ष सुद्धा खूप झाले. पण इथं या निवडणुकीत या बाबतीत प्रचार होताना दिसत नाही. लोकसभेची निवडणूक घनासाम एकीकडे चालू असताना टीव्हीवर 7:30 वाजल्यापासून जशी लोकसभा चालू झाली तशी आपल्या इथं IPL चालू झाली. IPL क्रिकेटचा खेळ आपल्या सगळ्यांना माहिती आहे. दोन्ही टीम मध्ये 11-11 प्लेअर असतात हेही आपल्याला माहिती आहे. पण या देशाच्या सर्वात मोठा लोकशाही सणाचा ही निवडणूक साजरी करीत असताना एकीकडे मोदी साहेब 11 जणच घेऊन क्रिकेटच्या ग्राउंड मध्ये आहे, बॅटिंगला स्वतः आहे, आणि दुसरीकडे इंडी 11 3 33 घेऊन फिल्डिंग करायला लागले. तरीही त्यांना पुढचे 25 वर्ष या महायुतीला आउट करणं शक्य होणार नाही. 33 चे 66 झाले तरी. अशी ही लढाई चालू असताना कमीत कमी इथं दादांवर, आमच्या मराठवाड्याच्या लेकीवर, या पश्चिम महाराष्ट्राच्या सुनावर, पवारांच्या सुनावर टीका करताना एक मनात विचार आला की दादांचा शुभविवाह 1985 साली झाला आणि आमच्या सुनेत्राताई पवारांच्या सून म्हणून 85 ला आल्या. त्याच्या अगोदर 78ला बारामतीला मुख्यमंत्री पदाची पवार साहेबांच्या रूपाने जबाबदारी मिळाली होती. पण आजही जुने जाणते माणसं इथं आहेत. माझ्यासारख्या एवढ्या सामान्य कार्यकर्त्यांनी हे बोलावं की नाही माहित नाही, पण जबाबदारीपूर्वक बोलतोय. बापू, तुम्ही पण इतिहास तपासा. 85ला ज्यावेळेस सुनेत्रा वहिनीचे सून म्हणून बारामतीला पाय लागले त्यानंतरच खऱ्या अर्थानं विकास सुद्धा सुरू झाला, हे विसरता येणार नाही.
आणि आज मात्र एकदा काय विचारधारेच्या बाबतीमध्ये दादांनी भूमिका बदलली. मी आपल्याला जबाबदारीपूर्वक बोलतोय. मी आज या सासवडमध्ये बोलतोय, पौराणिक काळापासून पवित्र असलेल्या भूमीवर बोलतोय. आणि आज मी जे बोलतोय ते देशाच्या प्रत्येक कॅमेऱ्यासमोर माझ्या या आरोपावर खंडन करणाऱ्या प्रत्येक माणसाला व्यासपीठावर बोलून बोलायची तयारी ठेवतोय. म्हणून बोलतोय की या निवडणुकीत म्हणलं जातं की दादाने गद्दारी केली, दादा गद्दार आहे. मला लक्षात येत नाही. आता आमच्या सारख्यानी काही कुणाला बोललं की लगेचच ह्यांची लायकी आहे का की साहेबांच्या विरोधात बोलावं? हो साहेब आजही आम्हाला दैवत आहेत, हो साहेब आजही आम्हाला आदरणीय आहेत, हो आजही आम्हाला साहेब जाणते राजे म्हणूनच आहेत. पण आज ही काय वेळ आली आहे? जाणता राजाला घर नसतं, पोर नसतं, बाळ नसतं, संबंध रयता त्याची कुटुंब असतं. पण आज मात्र त्या जाणते राजाला रयतेमध्ये आणि कुटुंबमध्ये आपल्याला निवड करावी लागते. ही वेळ येणं, ही वेळ काय आहे? कुणाचं सरकार स्थापन केलं, किती वेळ का आली, त्याला संस्कार म्हणायचे. आणि आता जे दादानी केलं ते दादानी एकट्याने नाही केलं, आमच्यासारख्या असंख्य जणांनी केलं. ते लोकशाहीचा निर्णय होता, आम्ही सगळ्यांनी केलं. ती मात्र गद्दारी. 2014 मध्ये जे केलं ते मात्र संस्कार आहेत. दादानी जे केलं ती मात्र गद्दारी आहे. 2017 ला गणेश चतुर्थीच्या दिवशी तारखेसहित, उद्या व्हिडिओ फुटेज म्हणला त्याच्या सहित, कुठं कशी बैठक झाली त्याच्या सहित मी देऊ शकतो. मी 19 ला काय झालं? संस्कार स्पष्टपणाने सांगितलं जात आहे. मी मान्य, अरे कमाल करतो मी माननीय उद्धव ठाकरे साहेबांची. एवढा हातबल झालेला तुमचे माजी नेते माननीय उद्धवरावजी ठाकरे साहेब एवढे हातबल झालेले कधी बघितलं? स्पष्टपणे सांगतायत शिवसेनेला आम्ही भाजपपासून बाजूला केलं, ही आमची चाल होती. पण उद्धव साहेब हसतायत, किती हातबलताय, कुठे चाललंय राजकारण? ते केलं ते संस्कार. आणि भारतीय जनता पार्टीनी शिवसेनेच्या शिंदे साहेबांना घेऊन राज्याचं मुख्यमंत्री केलं तर भारतीय जनता पार्टी गद्दार.
तुम्ही जे काय केलं ते सगळे संस्कार. आणि दादा, मी, भुजबळ साहेब, प्रफुल्लभाई, तटकरे साहेब, मुश्रीफ साहेब, वळसे पाटील साहेब, किती जणांचे नावं घेऊ? अरे एवढेच नाही, एक वेळ अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या काळातल्या 53ला 53 आमदाराच्या सह्यासहित भारतीय जनता पार्टीला समर्थन दिलेला कागद तुम्हाला दादा कधी दाखवतील का नाही माहित नाही, पण कधीतरी जीवनात मी एकदा दाखवणार आहे कुणाचे काय संस्कार आहेत आणि कुणाची काय गद्दारी आहे. मी इथं आलो जबाबदारीपूर्वक बोलवायला, मी इथं आलोय प्रत्येक आव्हान स्वीकारायला आलोय, पण याच्यासाठी नाही. ही भाऊबंदकीची लढाई नाही, ही लढाई विकासाची आहे. ही लढाई देशाच्या नेतृत्व ठरवण्याची आहे. ही लढाई सकाळी 5 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत आपल्या या परिसरामध्ये एक एक छोट काम चालू आहे. त्या कामाची पाहणीपासून एक एक एमपी इथं सिंचनासाठी येण्यापासून ते बापू सारखे समर्थ माणसं, व्यासपीठावर असलेले समर्थ माणसं सोबत घेऊन आपल्या भागाचा विकास कसा करावा ह्या दूरदृष्टी ठेवणाऱ्या अजित दादांना आपण हात जोडून समर्थन वहिनींच्या घड्याळीला मत देऊन करावं एवढी हात जोडून विनंती करावी. मला सांगा, देश तर सगळा म्हणतोय आपकी बार 400 पार. देशातल्या 140 कोटी पैकी 100 कोटी जनतेला जर आज विचारलं की देशाचा प्रधानमंत्री कोण होणार आहे, ते 4 जूनच्या अगोदर आजच सांगेल मोदी साहेब. जर हे निश्चित आहे तर मग इथला खासदार सुद्धा आपल्या विकासासाठी आपण मोदी साहेबांच्या पाठीमागं उभा नाही करायचा. ही आपली प्रतिष्ठा नाही आहे. अरे ज्यांना प्रतिष्ठा द्यायची होती त्यांना प्रतिष्ठा दिली. चांगलं झालं वाईट झालं आम्हाला कुणाच्या बाबतीत टीका करायची नाही, पण मी ज्या अजितदादांना ओळखतो, मला माहिती आहे की अजितदादा कधीही आदरणीय पवार साहेबांचा थुक्का सुद्धा ओंडाळून कधी राजकारण केलेलं नाही. जे काही केलं असेल त्यांच्या सांगण्यावरूनच केलं असेल, त्यांच्या सांगण्याशिवाय ते करू शकत नाहीत हे मला माहिती आहे. पण दादांना सांगायचं एक, करायचं दुसरं, झालं तिसरं की दादा खलनायक. ह्याच्यासारखं सोपं राजकारण तुम्हाला आता दिसतंय. म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, आज या महायुतीमध्ये मोदी साहेब देशाची तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची जबाबदारी घेत असताना आपल्या सर्वांचं एक मूलभूत कर्तव्य आहे की देश विकासाकडे जातोय. 10 वर्षात देश आज तिसऱ्या नंबरवर गेलाय. या 5 वर्षात मोदी साहेब पुन्हा प्रधानमंत्री तिसऱ्यांदा झाल्यावर हा देश विश्वगुरु झाल्याशिवाय राहणार नाही. पण हा देश विश्वगुरु होत असताना आपला हा Baramati Loksabha मतदारसंघ त्या देशाच्या प्रगतीसोबत कुठं आहे याच्यासाठी ही निवडणूक फार महत्वाची आहे. आणि ज्या वेळेस Baramati Loksabha मतदारसंघाच्या विकासाचा बरोबरी देशाच्या विकासाबरोबर होईल त्यावेळेस विचार करा. अगोदरच तुम्ही लई श्रीमंत माणसं आहेत, आम्ही तर तिकडून तुमची पाण्यावर किती TMC ह्याच्यावर चर्चा आहे, आम्हाला गिलासानं पाणी प्यायचं ह्याच्यासाठी विचार करावा लागतो. तुमचं तळे भरायचं चालू आहे, आमच्या घरात माठ भरायचे आम्हाला. ही प्रगती आहे, हा फरक आहे तुमच्यात आणि आमच्या संघात. त्या लढाईत बापू माझ्यासारखा राजकीय बळी माझ्यासारख्याचा कधी कुणी त्या काळात दिला असता आणि माझ्यासारख्याचा बळी देऊन विसरून नाही गेले असते. म्हणून मी कायम म्हणत आलेलो आहे आणि आज एक ठामपणाने या महायुतीच्या युवक मेळाव्यात बोलतोय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक नेते शब्दाला जागणारे असतील, पण मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेला, मी माझ्या हृदयाने अनुभवलेला आणि माझ्या कानाने ऐकलेला एकमेव नेता, त्याचं नाव आहे अजितदादा पवार. शब्द दिला की पाळणार बापू. त्यामुळं आप दोनों तो जानी दुश्मन भी थे, आप तो जानी दोस्त बन गए हो. तो ये दोस्ती कुछ रंग लानी चाहिए, दोस्ती में कुछ बहार आनी चाहिए. ही लोकसभेची आहे, उद्या आपल्याला विधानसभेची निवडणूक आहे. त्यामुळे या लोकसभेच्या निवडणुकीत एकदा का या सहानुभूतीच्या, बाहुबलीच्या, गद्दारीच्या, संस्काराच्या, फलाण्याच्या, विस्ताराच्या पलीकडे जाऊन या देशाच्या प्रतिष्ठेसाठी तुम्ही जर मतदान केलं आणि सुनेत्रा ताईंना घड्याळाच्या समोर बटन दाबून मोदी साहेबांच्या पाठीमागं उभं केलं तर बापू, जे तुमचं स्वप्न तुम्ही मला आता सांगत होतात की 1100 एकर जमीन तुम्ही IT park साठी देताय, 350 कंपनी आज IT पार्कला जागा नाही म्हणून पुण्यात वाट बघताय. हे स्वप्न बापू, मी तुम्हाला सांगत सांगत आलो, मला बापू बरंच काही सांगायला म्हणलं, बापू मी पण 93 पासून पुण्यातच राहिलेलो आहे. मोह आयुष्य 93 ते 99 पुण्यातच गेलंय. मी शिकायला सिम्बायोसिस कॉलेजला होतो, राहायला फ्लॅटवर होतो, दुपारचं जेवण बारामती हॉस्टेलला करायचो, जेवणानंतरचा चहा बीएमसी हॉस्टेलला घ्यायचो, 4 वाजताचा चहा मराठवाड्याच्या हॉस्टेलला प्यायचो आणि त्याच्यानंतर संध्याकाळी रुपाली वैशाली आणि फर्ग्युसन हॉस्टेलचं हॉस्टेल बघायचो. आणि आठवड्यातून 4दा का होईना पश्चिम महाराष्ट्रातल्या कुठल्या तरी एका ठिकाणी जाऊन निबार जेवायचो. हे मी मोटरसायकलवर फिरून केलेलं आहे बापू, त्यामुळे मला हे सगळं माहिती आहे. हा बदल झालेला सुद्धा मी माझ्या डोळ्यांनी बघतोय. आणि ज्या वेळेस हा बदल बघतोय तर बदल बघत असताना मागच्या 35 वर्षामध्ये अविरतपणे ज्या दादानी या मातीतला प्रत्येक माणूस आपला आहे म्हणून या भागाचा विकास केला, तो विकास आज आपल्या सगळ्यांच्या समोर दिसतोय. आणि त्याच दादांच्या पाठीमागे मोदी साहेबांचे देशाचे प्रधानमंत्री म्हणून आशीर्वाद वहिनीच्या रूपाने या ठिकाणी, ताईच्या रूपाने, आपल्या सुप्रिया सुनेत्रा ताईच्या रूपाने जर या ठिकाणी मिळाला तर मी आपल्याला सांगतो, तुमचा बदल इतक्या झपाट्याने होईल, इतक्या झपाट्याने की मर्यादा नाही. आता मला सांगा, ह्या मतदारसंघाचं सगळं वैभव फक्त शिल्पी काढण्यात घालायचंय का? या मतदारसंघाचा विकास फक्त संसद रत्न पुरस्कार गोडाऊन मध्ये भरून ठेवून होणार आहे का? गोडाऊन मध्ये भरून ठेवून होणार आहे? मग कशाने दिवस रात्र कष्ट करावं लागेल? इथे एक एक टीएमसीचा हिशोब बापू करायला लागले. समोरच्याला टीएमसी जर विचारलं, भलेही संसद रत्न असतील, टीएमसी एलएमटी मध्ये सांगितल्यामुळे लिटर मध्ये सांगा म्हणल्यावर सांगता येईल? सांगता येईल का? म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे, राजकारण आहे, लोकशाही आहे, निवडणुका चालू आहेत, एकमेकावर आरोप चालू आहेत, प्रचार चालू आहे, कुणी काय प्रचार करतात, कुणी काय प्रचार करताय. याच्यापेक्षा महत्वाचं आज या पुरंदरच्या ऐतिहासिक सभेमध्ये जे जानी दुश्मन जानी दोस्त झाले आणि ज्या सभेला मी ऐतिहासिक विजय जीत सभा म्हणतो, त्या विजय जीत सभेचं या ठिकाणी रूपांतर येणाऱ्या 4 जूनला सुनेत्रा ताईंचा विजय आणि आपण या ठिकाणी करून द्यावं ही कळकळीची विनंती करतो. इथं महायुतीच्या सर्व पक्षाचे एकत्रित घटक माझे युवक तरुण आहेत, प्रत्येकावर जबाबदारी आहे. या मतदारसंघात या पूर्वीच्या लढायात भारतीय जनता पार्टीने कमळ चिन्हावर निवडणूक लढवली, त्याच्या अगोदर एका वेगळ्या चिन्हावर लढवलं. ही लढवत असताना कमळ चिन्हावर कमी मतं पडली, भरपूर पडली. यावेळेस कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाण एकत्र आहे. महायुती म्हणून निवडणूक लढवतोय. म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे, राजकारण आहे, लोकशाही आहे, निवडणुका चालू आहेत, एकमेकांवर आरोप चालू आहेत, प्रचार चालू आहे. कुणी काय प्रचार करतात, कुणी काय प्रचार करताय, याच्यापेक्षा महत्वाचं आज या पुरंदरच्या ऐतिहासिक सभेमध्ये जे जानी दुश्मन जानी दोस्त झाले आणि ज्या सभेला मी ऐतिहासिक विजय जीत सभा म्हणतो, त्या विजय जीत सभेचं या ठिकाणी रूपांतर येणाऱ्या 4 जूनला सुनेत्रा ताईंचा विजय आणि आपण या ठिकाणी करून द्यावं ही कळकळीची विनंती करतो. इथं महायुतीच्या सर्व पक्षाचे एकत्रित घटक माझे युवक तरुण आहेत, प्रत्येकावर जबाबदारी आहे. या मतदारसंघात या पूर्वीच्या लढायात भारतीय जनता पार्टीने कमळ चिन्हावर निवडणूक लढवली, त्याच्या अगोदर एका वेगळ्या चिन्हावर लढवलं. ही लढवत असताना कमळ चिन्हावर कमी मतं पडली, भरपूर पडली. यावेळेस कमळ, घड्याळ आणि धनुष्यबाण एकत्र आहे. महायुती म्हणून निवडणूक लढवतोय. सुनेत्राताई अजितदादा पवार आपले उमेदवार आहेत. सगळ्यात मोठं आव्हान भारतीय जनता पार्टीच्या माझ्या जुन्या सगळ्या सहकाऱ्यांवर, इथं तरुणांवर, या मतदारसंघातला बहुसंख्य मतदार जो त्याला फक्त कमळावर मतदान करायचं माहितीये, त्या मतदाराला तुम्हाला जाऊन सांगावं लागेल की या वेळेस मशीनवर कमळ नाही, तिथं घड्याळ आहे. कमळ म्हणून आपल्याला ते घड्याळ दाबायचंय आणि सुनेत्रा ताईंना या ठिकाणी प्रचंड मताने विजय करायचा.
आणि हे आव्हान तुम्हाला घ्यावं लागेल. आज आपण या ठिकाणी पाहता, ही परिस्थिती बघता, या सगळ्या परिस्थितीतून हे आव्हान जर तुम्ही स्वीकारलं नाही तर आजपर्यंत झालेला जो विकास आहे, आजपर्यंत दादानी ज्या भागाला आज देशाच्या एका उंचीवर नेऊन ठेवलाय विकासाच्या, त्याला कुठेतरी नजर लागेल हे मात्र निश्चित सांगतो. आणि हात जोडून कळकळीची विनंती करतो की आमच्या मराठवाड्याची लेक, आमची बहीण तुमच्या घरात सून म्हणून आली आहे. अरे ज्यांनी घरच्यांनी सुनेला बाहेरचं समजलं, पण तुम्ही तर समजदार आहेत. हात जोडून तुमच्यावर तर विनंती करतो, तुम्ही तरी स्वीकारा. तुम्ही समजदार आहेत, तुम्ही तर स्वीकारा. एखाद्याचं पोटचंय म्हणून झाली असेल चूक, ठीक आहे, पण तुमच्याकडून अशी चूक होऊ देऊ नका. आणि ती चूक जर झाली, आजपर्यंत पिढ्याना पिढ्या जसं चांगलं हो झालंय तसंच पिढ्याना पिढ्या आपल्या ह्या चांगलेपणाला कुठेतरी नजर लागेल. एवढंच हात जोडून कळकळीच आपल्याला या ठिकाणी विनंती करायची आहे. 7 तारखेला मतदान आहे. बापूंनी बापूची जबाबदारी घेतली आहे, इथलीच नाही तर भोरची सुद्धा घेतली आहे. ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने जबाबदारी घेतली आहे. माझ्यावर सुद्धा बीडची जबाबदारी आहे, धाराशिवची जबाबदारी आहे, परभणीचा काल प्रचार संपला, उद्या मतदान आहे, तिथली जबाबदारी होती. आता मला परत परळीला जायचं आहे, परत उद्या बीडची जबाबदारी आहे. पण ही एवढी मोठी जबाबदारी असताना सुद्धा आज तिथं बीडमध्ये बसून करमत नव्हतं, म्हणून 5.5 तासाचा प्रवास करून तुम्हाला इथं मताची भीक मागायला याच्यासाठी आलोय की मराठवाड्याच्या लेकीची लाज राखा, ती सून म्हणून तुमच्याकडे आली आहे, ती सून म्हणून आली. आणि एवढं तर करा, त्याला संध्या द्यायच्या दिल्यात ना, एकदा नाही दोनदा, दोनदा नाही तीनदा दिल्यात ना. एकदा आमच्या सुनेत्रा ताईला देऊन बघा. अरे एक नाही दोन नाही 12,000 म्हणजे 14,000 महिलांना रोजगार 2012 पासून बारामतीच्या एका प्रकल्पातून, त्याच्या अध्यक्षा आज सुनेत्राताई आहेत. 14,000 महिलांना रोजगार. आणि सुनेत्राताईंच्या ज्या विरोधातल्या उमेदवार आहेत त्यांनी सांगावं त्यांनी किती जणांना रोजगार दिला.
त्यांनी सांगावा एखादा असा प्रकल्प की त्यांच्या खासदारकीच्या काळामध्ये त्यांनी स्वतःच्या कल्पनेतून आपल्या मातीतल्या माणसाच्या विकासासाठी आलेली ती कल्पना विकासाची, ती तुम्ही तुमच्या वडिलांची सगळ्यांची प्रतिष्ठा जी काही इथं देशात होती ती वापरून तुम्ही काहीतरी 1000 लोकांना रोजगार मिळण्यासाठी तरी प्रकल्प आणा. 1000 लोकांना तरी आणला नाही. हे सगळं मान्य आहे, पण तरी तुम्ही आता ज्या पद्धतीनं माझ्याकडे बघताय आणि मी ज्या पद्धतीनं तुमच्याकडे बघतोय, कमीत कमी जाता जाता एवढा विश्वास तरी द्या माझ्यासारख्या मराठवाड्यातल्या सामान्य दुष्काळी भागातून आलेल्या एका कार्यकर्त्याला, भलेही तो आज पदानं कृषी मंत्री असेल, जा धनंजय, मराठवाड्याच्या लेकीची इज्जत आम्ही सांभाळतो, एवढीच अपेक्षा मला तुमच्याकडनं आहे. एवढं तरी सांगाल. आणि मला विश्वास आहे इथून जाल त्यावेळेस जबाबदारी घेऊन जा, कारण तुम्ही जबाबदारी घेण्यासाठी इथं आला. तुम्ही जबाबदारी घेऊन काम करता. प्रत्येकाच्या खांद्यावर काही हजार मताची जबाबदारी आहे, ती प्रत्येकाने आपली आपली पार पडली पाहिजे. आणि सर्वाधिक मतदान आपण जर करून घेतलं तर बापूंचं जे स्वप्न आहे की सर्वाधिक मतानं महाराष्ट्रात जे खासदार निवडून येतील त्यात सर्वाधिक मतांनी आमच्या सुनेत्राताई अजितदादा पवार निवडून येतील. हे जे तुमचं स्वप्न आहे, माझं स्वप्न आहे, ते स्वप्न पूर्ण करा. आणि 7 तारखेला सुनेत्राताई अजितदादा पवार यांची खूण आहे घड्याळ समोरचं बटन दाबून आपण त्यांना.